And good morning everyone. आज मी घरी एकटीच आहे, कारण की मम्मी मावशीकडे गेली आहे आणि ॲना मैत्रिणीकडे गेली आहे, पप्पा कामावर गेलेत. सो मी घरी एकटीच आहे, कारण की आज गणपती विसर्जन आहे आणि मी आत्ता खूप उशिरा उठले. मी तुम्हाला टाईम दाखवते, 3 वाजलेत, 3. सो मला भूक लागली आहे म्हणून मी म्हटलं की काय बनवायचं, तर हा ना जेवणाचा टायमिंग राहिला ना नाश्त्याचा. सो मी आता पोहे बनवायला घेतले. सो बघूयात कसे होतात आहेत आपले पोहे. बाय. सो मी सगळ्यात आधी याच्यामध्ये ॲड करते आहे मोहरी, आणि मोहरी मला जास्त आवडते. सो मोहरी ॲड केल्यानंतर शेंगदाणे ॲड करते, कारण की ते पूर्ण असे लालसर भाजले पाहिजे म्हणून. मला शेंगदाणे जाम आवडतात. आता मी ते सगळं एकत्र भाजून घेते. हे कमी गॅसवरच भाजायचे, कारण की ना हे जरा जास्त भाजून जातात. मोठा गॅस असेल तर डायरेक्ट काळे होतात, ते खमंग लागत नाही आणि करपट लागतात. सो आता मोहरी तडकली आहे आणि आपले शेंगदाणे मस्तपैकी हे झालेत. मग मी त्यात ॲड करणार आहे कढीपत्ता. मम्मी, माझी मम्मी नसली की माझ्यासोबत असे काहीतरी उपद्व्याप होतात, समजून घ्या. मी जास्त कुकिंग करत नाही आहे, म्हणजे आवडते मला कुकिंग करायला, पण मी कुकिंग करणं बंद केलं जरा.
ऑफिसमुळे अजिबात कुकिंग करण्यासाठी टाईम भेटत नाही. पहिले घरी होते तर सारखं काही ना काही काही ना काही बनवायचे मी स्वयंपाकामध्ये.
सो आता आपण गॅसची फ्लेम हाय केलं आहे आणि आता मी कांदा आणि मिरची दोन्ही गोष्टी यात ॲड करणार आहे. मला झणझणीत पोहे आवडतात म्हणून मी जास्त मिरची घातली आहे. एकच मिरची होती, पण ती माझ्या गावावरून आणली होती, त्यामुळे ती खूपच मोठी मिरची होती, तर मी ती पूर्ण चिरून टाकली.
आता हे खरपूस भाजलंय, तर याच्यामध्ये मी कांदा पण ॲड करणार आहे.
आता तुम्ही म्हणाल की दुपारी 3 वाजता पोहे कोण खातं, तर येस गाईज, मीच ती. मला खरंच खूप पोहे आवडतात आणि मी पोहे कधीही खाऊ शकते.
आता कांदा भाजताना मी गॅसचं फ्लेम हाय केलं, कारण की कांदा चांगला परतून जावा म्हणून. आता याच्यात मी मीठ ॲड करते थोडंसं. आता मी कांद्यामध्येच मीठ का ॲड करते, कारण की मला कांद्याला मीठ लागलेली चव वेगळी लागते, त्यामुळे म्हणून मी याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. आणि कांदा हा पटकन असा लालबुंद होतो मीठ टाकल्यानंतर. कलर बघितलं कसा चेंज झाला कांद्याचा लगेच मिठाने. आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात आपले पोहे. त्याआधी बघा कसं मस्त परतलंय ते, खूप छान परतलंय, खरपूस खरपूस वाटतंय सगळं, मस्त शिजलंय. आता याच्यात मी ॲड करते पोहे माझे, कारण की मला जाम भूक लागली आहे आणि मी आता अजून वेट नाही करू शकत. सो मी पोहे ॲड केले माझे आणि मग आता मी हे एकत्र करून घेते. गॅसची फ्लेम हाय केली आता मी, म्हणजे ते पटकन परतून जाईल, कारण की मला भूक लागलेली आहे. 3 वाजता उठलोय आपण, आपली सकाळ 3 वाजता झालेली आहे. आणि बटर पण इथं बसला आहे खिडकीमध्ये मला कंपनी द्यायला. तर जेव्हा पण इथं कोणतरी कुकिंग करत असतं, काहीतरी करत असतं किचनमध्ये, तेव्हा तो हिरो इथंच येऊन बसतो. आता हे सगळं एकत्र करून घेते मस्त, एक 2-3 मिनटं झाकून ठेवते वाफेवर पोहे मी, म्हणजे ते छान असे मोमो होतात. आणि मग घेऊयात आपण खायला, कसे झालेत बघूयात.
आता तुम्ही म्हणाल की कांदा पोहे आहेत, मग याच्यामध्ये कोथिंबीर का नाही घातलेली मी? तर कोथिंबीर म्हणजे मला अशी चिरलेली कोथिंबीर कोणत्याही प्रकारच्या खाण्यामध्ये आवडतच नाही, अजिबातच नाही आवडत. आणि जर कोथिंबीर वडी असेल तर मी कोथिंबीर वडी खाते. आणि म्हणजे आहे काही गोष्टींमध्ये तीच कोथिंबीर मला आवडत नाही आणि काही गोष्टींमध्ये तीच कोथिंबीर मला आवडते आणि त्यामुळं मी या पोह्यांमध्ये कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे. बट जर हे पोहे मी घरच्यांसाठी बनवत असते तर मग मी त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली असते, माझे बाजूला काढून, कारण की मला अजिबातच कोथिंबीर आवडत नाही याच्यामध्ये, पोह्यांमध्ये. आता पोहे असे मस्त झालेले आहेत, हे बघा, गरम गरम पोहा रेडी आहे आपला, मस्त आणि शिजलेत पण छान. चलो घेऊयात आपण खायला पोहे. आणि आजचा सॅटर्डे, विसर्जनाचा दिवस, बघूयात कसं जातोय. पोहे चांगले लागतात. बटर बघा कसा बसला इकडे. ओय हिरो, ओले बापले बतेल. मस्त तो मजा घेत असतो. इकडून मस्त व्ह्यू आहे आम्हाला, छान वाटतं ग्रीनरी बघून. झालं म्याव म्याव करून झालं, चल ये चल. आपले पोहे रेडी आहेत, मस्त कांदा पोहे रेडी आहेत आपले, छान असे. या खायला तुम्ही पण माझ्या हातचे कांदा पोहे. उहू, गरम गरम आहेत. चलो बाय, मी खाऊन घेते, माझं पोट भरते. तुम्ही पण काय खाल्लं आज ते सांगा मला कमेंटमध्ये. चलो बाय.